हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण सध्या ट्रेंडमध्ये येऊ शकते अशी रोज स्लीव्स डिझाईन बघणार आहोत. आणि हे रोज स्लीव्ह शिवण्याची पद्धत खूप सोपी आहे, तुम्ही सहज बनवू शकता. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. अगोदर आपण आपली जी नॉर्मल स्लीव्स असते ती घ्यायची आहे आणि तिला बरोबर मध्यभागी अशा पद्धतीने आपण कट द्यायचा आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने कापड किंवा न्यूजपेपर घ्यायचा आहे आणि त्यावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्लीव्स ठेवायचे आहे. आपण स्लीव जी कट केली होती ती अशा पद्धतीने ठेवायची आहे, जेणेकरून मध्ये चौकोन असं तयार होईल. हे बघा, इथे आपल्या दोन्ही लाईन सरळ आहेत. सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडला ही लाईन सरळ आहेत. अशा पद्धतीने आपण कापडावरती किंवा पेपरवरती स्लीव्स ठेवून घ्यायची आहे. आता आपण याची मार्किंग करून कटिंग करून घेऊयात. आणि आपले जे चौकोनचे कोन आहेत तिथे सुद्धा आपण थोडीशी मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण जशी मार्किंग केली त्याच पद्धतीने स्लीव्स कट करून घ्यायची आहे.
हे बघा, हे मी पुन्हा एकदा दाखवलं आहे की आपण पेपरवरती कशा पद्धतीने स्लीव्स ठेवले होते ते, जेणेकरून तुम्हाला लगेच लक्षात येईल.
आणि व्हिडिओ किती छोटा आहे यावरून तुमच्या लक्षात आलं असेलच की आपली स्लीव्ह डिझाईन किती सोपी आहे ते. शिलाई रिलेटेड एखादा मार्केटमध्ये नवीन प्रकार आला तर तो मी तुम्हाला लगेच दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तसेच आतासुद्धा माझ्याकडे अशा स्लीव्समध्ये ब्लाऊज शिवायला होता तरीसुद्धा मी हे स्लीव्स तुम्हाला कापडावरती कशी करायची हे दाखवलेलं आहे. आपण कागदावरती चौकोनची त्याचे मार्किंग केले होते तेच मार्किंग आपण कापडावरती सुद्धा करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्लीव्हची घडी घालून घ्यायची आहे आणि खालच्या साईडला जिथे आपण मार्किंग केली होती तिथेच फक्त आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आपली स्लीव्हजला खालच्या साईडून शिलाई मारून झालेली आहे. आता पण स्लीव्समध्ये अशा पद्धतीने हात घालून बाहेर जो कोन आलेला आहे तो कोन ह्या साईडला घ्यायचा आहे. कोन या साईडला घेऊन झाल्यानंतर आपण त्याचे फूल बनवायचे आहे.
मी शिलाई रिलेटेड नवीन आणि युनिक देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तुम्हाला जर शिलाई कामामध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा.
हे बघा, चुन्या घेत घेत अशा पद्धतीने आपण त्याचं फूल बनवलेलं आहे. तर अगदी 5 मिनिटात आपली रोज स्लीव्स डिझाईन तयार आहे. कशी वाटते? जर तुमचे स्लीव्स अस्तरचे असतील तर पुढच्या साईडून शिलाई मारून तुम्ही अस्तर पलटी करून घेऊ शकता. जर तुमचे स्लीव्स अस्तरचे नसतील तर तुम्ही पुढच्या साईडला दुसरी पट्टी लावून पट्टी फोल्ड करून घेऊ शकता, म्हणजे आपली पुढची फिनिशिंग ही छान येईल.
आणि बाकीची स्लीव्स नेहमीच्या स्लीव्सप्रमाणे जोडून घ्यायची आहे. जर ही स्लीव्स डिझाईन आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.